श्री गुरुदेव. गुरू म्हणजे नेमकं कोण असतो? गुरु या दोन अक्षरामध्ये संपूर्ण जीवनाचा अर्थ लपलेला असतो. पण खरंच गुरू म्हणजे कोण? तो एक व्यक्ती नाही, तो एक प्रकाश असतो, जो अंधारात हरवलेल्या जीवाला मार्ग दाखवतो. एका छोट्याशा गावात एक मुलगा रोज मंदिराजवळ बसायचा. नजरेत शांतता, पण मनात असंख्य प्रश्न. कसली तरी ओढ, कसली तरी उर्मी, पण उत्तर काही सापडत नव्हते. एक दिवस तेथे एक वृद्ध साधू आले. त्यांनी फक्त एक वाक्य म्हटलं, तू स्वतःला शोधायला निघालास म्हणजेच आधीच तुझा अर्धा प्रवास पूर्ण झाला. ते वाक्य ऐकताच त्या मुलाच्या डोळ्यात पाणी आले. तो म्हणाला, तुम्ही कोण? साधू फक्त हसले आणि म्हणाले, मी तुझा गुरु नाही, मी फक्त एक दिशा दाखवणार आहे. गुरु तर माझ्या अंतःकरणात आधीपासून आहे, फक्त तू त्याला ऐकायला शिका. त्या दिवसापासून त्या मुलाने स्वतःच्या मनात डोकावायला सुरुवात केली. स्वतःच्या चुकांवर हसत शिकायला सुरुवात केली आणि आज तोच मुलगा इतरांसाठी प्रकाश झाला आहे. गुरु हे केवळ शास्त्र सांगणारे नसतात, ते जीवनात शुद्ध प्रेम आणि शुद्ध मार्ग दाखवणारे असतात. स्वामी नरेंद्र महाराजांसारखे संत जे शब्दांच्या पलीकडे अनुभव देतात. गुरू म्हणजे ज्ञान, गुरू म्हणजे प्रेम आणि गुरू म्हणजे आपल्या आयुष्याचा खरा आधार. मन शांत नसेल तर बाहेर कितीही देव शोधले तरी उपयोग नाही, पण मनात गुरु असेल तर अंधारातही दिवा सापडतो. आजचा हा क्षण, एकदा डोळे मिटा आणि स्वतःला विचारा, माझा गुरु कोण आहे आणि मी त्याच्या शिकवणीनं किती शिकतोय? उत्तर मिळालं तर समजा तुम्ही साक्षात प्रकाशाच्या दिशेने चालायला सुरुवात केली. धन्यवाद. श्री गुरुदेव.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.